अ, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण नमो श- शेतकरी सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी सरकारने एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयांची मंजुरी दिली आहे. नेमकं आता शेतकऱ्यांना हा हप्ता कधी मिळणार याची माहिती आपण आपल्या वेबसाईटवरती पब्लिश केली.
शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता आता जाहीर झाला आहे. या दोन्ही योजनांची रक्कम आजपासून पुढील काही तासात थेट तुमच्या बँक खात्यात जमा होऊ लागणार आहे. अनेक दिवसांपासून शेतकरी मित्र या हप्त्याची प्रतीक्षा करत होते आणि ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. सुरुवातीला निवडक जिल्ह्यांना रक्कम वितरित केली जाणार आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा या यादीमध्ये असेल तर हप्त्याची रक्कम कधीही तुमच्या खात्यात येऊ शकते. त्यामुळे आपले खाते तुम्ही तपासत राहा. आज आपण म्हणू शकतो की हे खरंच एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे, कारण मुख्यमंत्री आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच एक अतिशय महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीत सरकारने जाहीर केलं की फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यातच हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे जर आपण पात्र असाल तर काही तासातच तुमच्या खात्यात थेट पैसे जमा होऊ शकतात. चला तर मग आपण पाहूया कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा भेटणार आहे. फक्त एका मिनिटात आपण जाणून घेऊ की आज पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता मिळून चार हजार रुपयांची रक्कम पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. सरकारच्या माहितीनुसार राज्यातील जवळपास त्र्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या खात्यांमध्ये रक्कम जमा होणार आहे. आधी थोडा विलंब झाला असला तरी आता दोन्ही योजनांचे पैसे एकत्रितपणे देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. याचा अर्थ असा, आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा आठवा आणि पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता मिळून चार हजार रुपये जमा होणार आहेत. आजचा दिवस तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने आनंदाचा आहे, कारण अनेक दिवसांपासून तुम्ही या योजनेच्या पैशांची वाट बघत होता. आता दोन्ही योजनांचे हप्ते तुमच्यासाठी जारी करण्यात आले आहे. आजपासून पुढील दोन ते तीन तासांमध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये जमा होतील. या दोन्ही योजनांची रक्कम टप्प्याटप्प्याने जमा होणार असून नमोचे दोन हजार आणि पीएम किसानचे दोन हजार असे मिळून चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये आता सरकणार आहे. सरकारकडून या रकमेचं वितरण आज सकाळपासूनच सुरू झालं आहे. म्हणजेच जे शेतकरी Namo Yojana आणि पीएम किसान योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यांमध्ये आता थेट रक्कम जमा होत आहे. त्यामुळे अनेक दिवसांपासून चालू असलेली प्रतीक्षा पूर्णपणे संपली. चला तर मग आपण पाहूया की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये आजपासून पैसे जमा होऊ लागले आहेत. याची सविस्तर माहिती आपण आता अगदी एक मिनिटात जाणून घेऊ. आता हा व्हिडिओ तुम्ही त्यामुळे शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओच्या शेवटी आपण त्या शेतकऱ्यांची यादी पाहणार आहोत ज्यांच्या खात्यात आज प्रत्यक्ष पैसे जमा होणार आहेत. आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही लगेच सबस्क्राईब करून टाका, नाहीतर पुढील अपडेट तुम्हाला भेटणार नाही. त्यामुळे तुमचं नुकसान सुद्धा होऊ शकते. आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांच्या हस्ते डीबीटीचं बटन दाबून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता अधिकृतपणे वितरित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सुद्धा डीबीटीचं बटन दाबून पीएम किसानचा योजना वितरित करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. आता पुढील काही तासात पात्र शेतकऱ्यांना दोन्ही योजनांचे एकत्रित चार हजार रुपये भेटणार आहे. मात्र लक्षात ठेवा, काही शेतकऱ्यांनी आपल्या खात्याशी संबंधित काही कामे अजूनपर्यंत पूर्ण केलेली नसतील तर निधी जमा होण्यास विलंब होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचं नाव यादीत आहे का हे तुम्ही नक्की तपासा. चला तर मग आपण लगेच पाहूया की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आजपासून या दोन्ही योजनांचा लाभ मिळतो आहे. आपल्या राज्यात आज एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी एकत्र येऊन मंत्रिमंडळाची मोठी बैठक घेतली. या बैठकीत सरकारने नमो आणि पीएमचे दोन्ही हप्ते याच्याबद्दल सविस्तर चर्चा केली आणि शेवटी असं ठरलं की डीबीटीचं बटन दाबून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पैसा सरकवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आता ही प्रक्रिया अधिकृतपणे सुरू करण्यात आली. आता या वेळच्या वितरणामध्ये सरकारने सोळा जिल्ह्यांचा समावेश केलेला आहे. या वेळच्या वितरणामध्ये सरकारने कोणत्या सोळा जिल्ह्यांचा समावेश केला आणि कोणत्या बँकांच्या खात्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत याची सगळी डिटेल माहिती आपण पुढे पाहणार आहोत. जर तुमचा जिल्हा या यादीत आहे आणि तुमचं बँक खातं या प्रमुख बँकांपैकी एका बँकेत आहे आणि आधार कार्ड सोबत लिंक आहे तर शंभर टक्के खात्री ठेवा की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतीलच. म्हणून शेतकरी बांधवांनो, जिल्ह्यांची आणि बँकांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका, कारण जर तुमचं नाव यादीत असेल आणि तुम्ही तपासलं नाही तर निधी मिळण्यात तुम्हाला मोठी अडचण येऊ शकते. चला तर मग फक्त एका मिनिटात आपण पाहू की ते कोणते सोळा जिल्हे आहेत आणि कोणत्या बँका आहेत ज्या बँकांमध्ये चार हजार रुपयाचा निधी सरकणार आहे. पण त्यासोबत एक गोष्ट लक्षात ठेवा, रक्कम फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्येच जमा होईल. म्हणजे जे शेतकरी सरकारने ठरवलेल्या सगळ्या अटी आणि पात्रतेमध्ये बसतात त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. ज्यांनी नियमानुसार पात्रता पूर्ण केलेली नाही त्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार नाही. नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेच्या नियमानुसार काही प्रगतिशील आणि बागायतदार शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही, कारण या योजना प्रामुख्याने लघु आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी राबवल्या जातात. ही माहिती स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अधिकृतपणे स्पष्ट केली आहे. म्हणूनच शेतकरी बांधवांनो, पुढे आपण पाहूया की कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या कोणत्या बँकांच्या खात्यांमध्ये पैसे जमा होऊ लागले आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना यावेळचा हप्ता मिळणार आहे. या सर्व माहितीसाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण पुढच्या काही मिनिटात तुम्हाला संपूर्ण यादी आणि डिटेल माहीत होणार आहे. जर तुम्ही पीक विमा योजना आणि कर्जमाफी योजना यांचे लाभार्थी असाल तर बातमी तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची आहे, कारण सरकारच्या माहितीनुसार मान्सूनच्या परतीच्या पावसामुळे सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मोठं नुकसान झालं होतं आणि त्या पार्श्वभूमीवरच शासनाने शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे या योजनांच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांना आता थेट सहायता भेटणार आहे. मागील काही महिन्यांमध्ये आपल्या राज्यात मान्सूनच्या परतीच्या पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला होता. काही शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्या तर काही ठिकाणी घरं आणि जनावरं सुद्धा वाहून गेले.
अनेक शेतकरी बांधवांनी आपला संपूर्ण हंगाम गमावला, तर काहींनी आपले जीवनसुद्धा गमावले. इतकं गंभीर नुकसान या काळात झालं होतं. या सर्व परिस्थितीचा विचार करून सरकारने तात्काळ मोठा निर्णय घेतला, पात्र शेतकऱ्यांना थेट आर्थिक लाभ देण्याचा. म्हणजेच जे शेतकरी पात्रतेच्या अटींमध्ये बसतात त्यांच्याच खात्यांमध्ये आता दोन्ही योजनांचे पैसे सरकतील. आता पाहूया या योजनांसाठी सरकारने ठरवलेल्या काही महत्त्वाच्या अटी. सगळ्यात पहिली अट लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट महत्त्वाची माहिती. यामध्ये सरकारने ज्या अटी ठरवलेल्या आहेत त्या तुम्हाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. तर सरकारने सांगितलं आहे की शेतकरी बांधवांसाठी पहिली अट म्हणजे महाराष्ट्र राज्याचं रहिवासी असणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे जर तुम्ही महाराष्ट्र राज्यातील शेतकरी असाल तरच तुम्हाला नमो शेतकरीचा आठवा हप्ता भेटेल असं सरकारने स्पष्टपणे नमूद केलं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली अट आहे. आता आपण पुढे पाहणार आहोत ती म्हणजे दुसरी अट. जर तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तरच तुम्हाला दोन्ही योजनांचा लाभ भेटेल. पहा शेतकरी बांधवांनो, दुसरी अट सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. सरकारच्या नियमानुसार या योजनांचा लाभ फक्त लघु आणि मध्यम उत्पन्न गटातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे आहे. अशा शेतकऱ्यांनाच या योजनांचा लाभ घेता येतो. त्यामुळे तुमचं उत्पन्न जर शासनाने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा कमी असेल तर तुम्ही या योजनांमध्ये फिट बसता. आणि जर तुमच्याकडे दहा, बारा किंवा वीस लाख रुपये किमतीची चार चाकी वाहनं असतील, फोर व्हीलर असेल तर तुम्ही मात्र या योजनांपासून लांब राहा, कारण तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून एक रुपया सुद्धा भेटणार नाही. तसेच अत्यंत महत्त्वाचं, तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत नसावा. म्हणजेच घरात कोणी सध्या सरकारी सेवेत किंवा अगोदर सरकारी नोकरीतून रिटायर झालेला व्यक्ती असेल तर अशा कुटुंबाला योजनांचा लाभ भेटणार नाही, सरकारने अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही या सर्व अटींमध्ये बसत असाल तर तुम्ही टेन्शन घेण्याचं काही कारण नाही, तुम्ही काळजी करू नका. तुमच्या खात्यात लवकरच थेट हप्त्याची रक्कम जमा होऊ लागेल. आता पुढच्या टप्प्यात आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या कोणत्या बँकांच्या खात्यांमध्ये पैसे जमा होतील आणि सरकारने कोणत्या बँकांना या हप्त्याचं वितरण करण्याचे स्पष्ट आदेश दिलेले आहेत. चला तर मग ती सविस्तर यादी आपण लगेच पाहूया. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती जाणून घेऊ, तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे का नाही. जर तुमचा जिल्हा या यादीत असेल तर तुमच्या खात्यात शंभर टक्के पैसे येतील आणि ज्यांचा जिल्हा या यादीत नसेल त्यांनी टेन्शन घेण्याची गरज नाही, त्यांचा हप्ता निसटणार नाही. तर सरकारच्या नियोजनानुसार उद्या किंवा परवा त्या जिल्ह्यांना सुद्धा निधीचं वाटप होणार आहे. पण बघा शेतकरी बांधवांनो, सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की नमो शेतकरी आणि पीएमचा हप्ता मिळवण्यासाठी तीन अतिशय महत्त्वाची इम्पॉर्टंट कामं करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ही कामं पूर्ण केली असतील तर तुमच्या खात्यात पैसे येण्यासाठी कोणतीच अडचण नाही, परंतु ही तीन कामं अजून केली नसतील तर तुमच्या खात्यात निधी जमा होण्यास उशीर होऊ शकतो किंवा निधी जमा सुद्धा होणार नाही. आता बघा, सरकारने जाहीर केलेली अधिकृत जिल्हे आणि बँकांची सविस्तर यादी. या यादीतील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होणार आहे. एकूण सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या टप्प्यामध्ये निधीचं वाटप केलं जाणार आहे, म्हणून लक्षपूर्वक ऐका. आता आपण एका मागोमाग एक या सोळा जिल्ह्यांची संपूर्ण यादी पाहणार आहोत. आता बघा, सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट, सरकारने ज्या सोळा जिल्ह्यांमध्ये निधी जमा करण्यास सुरुवात केली त्यात तुमचा जिल्हा आहे का नाही हे पहा. या टप्प्यात ज्या जिल्ह्यांना निधी भेटणार आहे त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव आहे औरंगाबाद जिल्ह्याचं. औरंगाबाद म्हणजे सध्याचा संभाजीनगर जिल्हा. त्यानंतर नंबर लागतो उस्मानाबाद, धुळे, अकोला, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यांचा. जर तुम्ही यापैकी कोणत्याही जिल्ह्यातील असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी अक्षरशः आनंदाचा ठरणार आहे, कारण तुमच्या खात्यात नमो Shetkari Yojana आणि पीएम योजनेचे हप्ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर जे उरलेले जिल्हे आहेत त्यामध्ये नंबर लागतो जालना, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, हिंगोली. त्यानंतर कोकण किनारपट्टीचे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, त्यासोबत मुंबई जवळचा पालघर आणि इकडे खानदेशातला नंदुरबार या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना पुढील काही तासात हप्त्याची रक्कम भेटायला सुरुवात होईल. म्हणजेच महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील हजारो शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये नमोचा आठवा आणि पीएमचा एकविसावा हप्ता जमा होत आहे. आत्ता बघा शेतकरी बांधवांनो, सरकारकडून हे देखील स्पष्ट करण्यात आलं आहे की या टप्प्यात निधी बारा प्रमुख बँकांच्या माध्यमातून थेट खात्यांमध्ये जमा होईल. या बँकांमध्ये सगळ्यात आधी नंबर लागतो तो शेतकऱ्यांच्या लाडक्या बँकेचा, ती आहे बँक ऑफ महाराष्ट्र. त्याच्यानंतर आपल्या देशातली सगळ्यात मोठी bank State Bank of India, Central Bank of India, Union Bank of India, त्याच्यानंतर आहे इंडियन ओव्हरसीज बँक, त्याच्यानंतर नंबर लागतो Canara Bank, Punjab National Bank, private bank म्हणून H D F C bank, I C I C I bank, त्याच्यानंतर सगळ्यांची लाडकी ॲक्सिस बँक आणि त्याच्यानंतर स्वस्तात कर्ज देणारी बँक म्हणून कोटक महिंद्रा बँक. या सर्वांचा समावेश आहे. म्हणून जर तुमचं खातं यापैकी कोणत्याही बँकेत असेल आणि तुमचा जिल्हा नुकत्याच जाहीर झालेल्या यादीत असेल तर शेतकरी बांधवांनो खात्री ठेवा, तुमच्या खात्यात पैसा सरकलाच म्हणून समजा. हे पैसे व्यवस्थितपणे मिळावेत यासाठी सरकारने अतिशय महत्त्वाची कामं प्रत्येक लाभार्थ्याला करण्याचं आवाहन केलेलं आहे. तर चला ती तीन अतिशय महत्त्वाची कामं आपण सोप्या शब्दात समजून घेऊया. पहिलं काम म्हणजे तुमचा सातबारा ऑनलाईन निघतो का ते ताबडतोब चेक करा. जर तुमचा सातबारा ऑनलाईन दिसत असेल आणि तुम्ही त्या सोळा जिल्ह्यांपैकी असाल तर तुमचं खातं या बारा बँकांपैकी कोणत्याही बँकेत असेल तर तुम्ही शंभर टक्के निश्चिंत व्हा, तुमचं काम झालंच म्हणून समजा. आता दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक झालेलं आहे का ते चेक करा. बँकेत जा, बँकेच्या मॅनेजरला भेटा, त्याला सांगा की माझं आधार कार्ड बँकेच्या खात्यासोबत लिंक आहे काय मला चेक करून द्या. तो तात्काळ तुम्हाला मदत देईल. तुम्हाला त्या ठिकाणी तुमची डिटेल, तुमचं अपडेट शंभर टक्के समजेल.
शेतकऱ्यांना फक्त या छोट्याशा कारणांमुळे पैसे गमवावे लागले आहेत, त्यामुळे हे काम तुम्ही आजच करून टाका. तिसरं अत्यंत महत्त्वाचं काम म्हणजे बँक पासबुक आणि खाते तपशील अद्ययावत करून घ्या. जर पासबुक जुनं असेल आणि खातं निष्क्रिय असेल तर निधी तुमच्या खात्यापर्यंत येणार नाही. तुमच्या नावावर मोठी फुली मारण्यात येईल, तुमचं नाव यादीतून वगळण्यात येईल. आता ही तीनही महत्त्वाची कामं तुम्ही जर पूर्ण केलेली असतील तर तुम्ही निश्चिंत राहा. शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यात निधी खटाखट जमा होणार आहे, शंभर टक्के खात्रीने जमा होणार आहे. आता लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्यात एकूण छत्तीस जिल्हे आहेत. त्यातील पहिल्या सोळा जिल्ह्यांना निधीचं वाटप आजपासून सुरू झालेलं आहे. उरलेल्या जिल्ह्यांना उद्या आणि परवापर्यंत निधीचं वाटप होणार आहे. म्हणून तुमच्या जिल्ह्याचं नाव पुढच्या यादीत आहे का हे सुद्धा तुम्ही तपासून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, ज्यामुळे तुम्हाला अत्यंत नवीन अपडेट्स वेळोवेळी मिळत राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक द्या, इतरांपर्यंत शेअर करा. आता पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.